भक्ती पंढरी महोत्सव पारगाव तर्फे आळे, तालुका जुन्नर या ठिकाणी बारा तारखेला सुरू झालं. तशीच आमची अकरा तारखेलाच मिरवणूक झाली आणि आज सकाळपर्यंत त्या कार्यक्रमाची आज कालची सांगता होत असताना महात्मा गांधी विद्यालयाची तुम्ही मिरवणूक पाहिलीच असेल. सर्व म्हणजे सांस्कृतिक जे कार्यक्रम केले, देशामध्ये जे खेळ असेल की साधू असतील, संत असतील, राष्ट्रीय पुरुष असतील, सर्वांचे देखावे हायस्कूलच्या वतीनं संपन्न केलेत. आमचीच मुलं आहेत ती, पण ज्यांनी कष्ट घेतले त्या सर्व शिक्षक मंडळीचा मी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि या सप्ताह काळामध्ये झाडून घेण्यापासून कोणी वाड्या असेल, कोणी पार्किंगला असेल, कोणी विना वाजवायला असेल, कोणी भजनाला असेल, इतके अपारमित कष्ट घेतले का आमची पाचशे पोरं वाडायला होती आणि शंभर ते दीडशे पोरं पार्किंगला होती. एखादा माणूस मला म्हणला आपल्याला जायचंय मला पंधरा मिनिटात, तरी त्याची गाडी काढण्याची व्यवस्था आमची पार्किंगवाले पोरं करत होती. आणि म्हणून या सर्व कार्यक्रम होत असताना गावाचं तर सहकार्य आहेच, प्रत्येक आमच्या इथं गावात स्थायिक असलं पाहिजे. आणि या वर्षी एक आम्हाला स्वतःला इतका अभिमान आहे का आमची जेवढी लोक सर्व्हिसला बाहेर आहेत, म्हणजे आतापर्यंत आतापर्यंत इतिहास आहे सर्वच्या सर्व कधी हजर नाहीत, पण या वर्षी ही मंडळी बारा तारखेपासून आजपर्यंत सर्व हजर आहेत. जेवढी बाहेर मुंबईला असतील, पुण्याला असतील, शिक्षक म्हणून असतील, कुठं असतील, तिथून सर्व मंडळी आज प्रत्येक मने भाविच्छेने या कार्यक्रमाचे हा स्वतः आम्हाला फार मोठा गर्व आहे की गाव आमचं एकीने किती जोरात काम करू शकतं हे आम्ही समाजाला दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून अभिमान मी सांगत नाही, पण हे जर सर्व कार्यक्रम पार जात असताना आमचं हे जे जागृत देवस्थान आहे भैरवनाथ महाराज यांचा, जोपर्यंत त्या महाराजांचा आमच्यावर हात आहे तोपर्यंत आमच्याकडून कुठल्याही कार्यक्रमात चूक होणार नाही. तेव्हा त्यांनी हात काढला का आमचा कार्यक्रम संपला, म्हणजे एवढं कडक देवस्थान आहे. आणि भैरवनाथाची कृपाने व आशीर्वादानेच हा सर्व कार्यक्रम संपन्न झालाय. जी बुद्धी दिली प्रत्येकाला ती त्यांनी दिली की या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी व्हा. पाच रुपयापासून तर मुंबईकरांच्या दोन लाख एक्कावन्न हजाराच्या आकड्यापर्यंत देणग्या या ठिकाणी जमा झाले. तीस तारखेला आम्ही हिसाब देणार आहे. मी लमसम सांगू शकतो पन्नास लाखाच्या पुढे आमच्याकडे पैसा जमा होणार आहे आणि त्यांचा विनियोग फक्त फक्त आणि फक्त इथंच आम्ही लावणार. भैरवनाथाच्या याच्यापेक्षा दुसऱ्या कार्यक्रमाला तो लावणार नाही. इथं सप्ताह असेल ती मन भैरवनाथ महाराज काय डागडुगी असेल काय असेल तो सर्व जर शिल्लक राहिले तर म्हणजे. आणि आज आमचे अन्नदान आम्ही दीड दीड लाख रुपये प्रत्येकून काढले होते आणि तो खर्च आमच्या माहितीप्रमाणे पावणे दोन ते दोन लाखापर्यंत जाईल असा एक अंदाज आहे. पण तरी सर्व मंडळी तयार आहेत तर दोन लाख दोन लाख रुपये तरी हरकत नाही, कारण पहिल्या दिवशी साडेसहा हजार तर रात्री दहा हजारापर्यंत माणूस जेवले. दहा मिनिटात जेवण होऊन सगळा मंडप साफ, कुठला बाटली नाही, कुठला कचरा नाही, काय नाही. आणि म्हणून भैरवनाथ महाराजांच्या कृपेने आमच्या सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि इथून पुढे बी असे जे जे कार्यक्रम असतील त्या भैरवनाथ महाराजांच्या कृपेने आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने यशस्वी पार पडोत, हीच भैरवनाथ चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
काळभैरवनाथाच्या जन्माष्टमीच्या निमित्तानं पारगाव तर्फे आळे या ठिकाणी संपन्न होत असणारा अखंड हरिनाम सप्ताहाचं हे पन्नासावं वर्ष पारगाव ग्रामस्थांनी सुवर्ण महोत्सव म्हणून साजरं करण्याचं ठरवलं.
चला वाडे मंडळी, वाडे मंडळी या पुरुषांच्या पंक्तीला थोडस सहकार्य करायचं. वाडे मंडळी,
गेली दोन वर्ष या सप्ताहाचं नियोजन सुरू होतं आणि या सप्ताह आपण सगळ्यांनी पाहिला की न भूतो न भविष्य अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. अक्षरशः पारगाव परिसरामध्ये साक्षात पंढरपूर अवतरल्यासारखा गेले दहा दिवस आपण सारे मंडळींनी अनुभव घेतलेला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान सुद्धा पारगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी संपन्न झालं. त्यामध्ये ज्ञानदान सुद्धा गेले नऊ दिवस महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार त्यागी महंत या ठिकाणी आले आणि ज्यांच्या चरणांनी पारगाव पंचक्रोशी पावन झाली अशा प्रकारचे वारकरी संप्रदायातले अनेक महान मंडळी या ठिकाणी येऊन आपलं ज्ञानदान देऊन गेली आणि अन्नदानाचा तर कार्यक्रम न भूतो न भविष्य अशा प्रकारे या ठिकाणी संपन्न झाला.
बाबाजी डोकरे आपण ताबडतोब टावरच्या जवळ जायचे.
दररोज पाच सात हजार लोक जेवत होती, परंतु इतकं सुंदर नियोजन पारगाव ग्रामस्थांनी केलं आणि या कार्यामध्ये आम्ही औरंगपूर ग्रामस्थांना सुद्धा पारगावकर ग्रामस्थांनी सहभागी करून घेतलं.
घरचे डुकरे आपल्या या ठिकाणी वाट पाहत आहे, ताबडतोब त्या ठिकाणी जायचे.
आम्ही त्यांच्याकडे सेवेची मागणी केली होती आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला वाढण्याची सेवा या ठिकाणी दिली. आम्ही आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी गेली नऊ दिवस या पवित्र कार्यामध्ये सहभाग नोंदवला. त्या सहभागाची संधी पारगावकर ग्रामस्थांनी आम्हाला दिल्याबद्दल त्यांचं देखील मनापासून मी ऋण व्यक्त करतो आणि या भगवत कार्यासाठी पारगावकर ग्रामस्थांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्यामध्ये आम्हाला आमच्या अष्टविनायक मित्रमंडळ असेल, डुकरेमाळा मित्रमंडळ असेल, इंदिरानगर मित्रमंडळ, आजचे असंख्य व समस्त ग्रामस्थ पारगाव आमच्याकडे या ठिकाणी पार्किंग व्यवस्थेचं नियोजन होतं. आम्हाला कीर्तन संपल्यानंतर असंख्य असं सं पूर्ण असे भाविक भक्तांनी एकदम चोख पद्धतीने सहकार्य केलं. आम्ही पण सर्वांना या ठिकाणी गाड्या पार्किंग असेल किंवा जेवण झाल्यानंतर गाड्या सोडण्याचं काम असेल किंवा सर्व महिलांना या ठिकाणी जेवण झाल्यानंतर रस्ता क्रॉसिंग करण्याचं काम असेल, अत्यंत चोख पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण मुलांनी या ठिकाणी एकदम सहकार्याची भावना दाखवून सर्वांना या ठिकाणी योगदान केलेलं आहे. आणि सर्व भाविक भक्तांनी सुद्धा तेवढंच या ठिकाणी मुलांना सहकार्य केले का त्यांना सांगितलेलं ऐकलं त्यांनी, या ठिकाणी रस्ता व्यवस्थित क्रॉस केला, गाड्यावाल्यांना व्यवस्थित क्रॉसिंग करून दिलं. सर्वांचं या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांचं या ठिकाणी बहुमोल असं सहकार्य आहे, त्यामुळे असं कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. व सप्ताह कमिटीने पण या ठिकाणी अगदी पार्किंग व्यवस्था झाल्या केलेल्या पोरांना पण या ठिकाणी बहुमोल सहकार्य केलं. पार पाण्याची व्यवस्था असेल किंवा त्यांच्या त्यांच्यावरती लक्ष ठेवण्याचं असेल, सगळ्या मंडळींचं योगदान या ठिकाणी बहुमोल आहे आणि एकदम छान आणि सुंदर कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. सगळ्यांना या ठिकाणी सगळ्यांचं या ठिकाणी सहकार्य व सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, मी असरुद्दीन मोमीन, पारगावचा रहिवासी. आज दहा दिवस भक्ती पंढरीचा कार्यक्रम चालू असताना आम- आम्हाला म्हणजे मुस्लिम समाजाला कोणीही नाही सांगितलं नाही तर तुम्ही वाढायला या म्हणून, पण आम्हालाच ते योग्य वाटलं का बा हा कार्यक्रम इतका चांगला आणि छान असता. आमच्यात आमच्यात म्हणजे हे झालं, चर्चा झाली का बा हा इतका चांगला कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं आम्ही वाढायचा कार्यक्रम दहा दिवस केला. एकोणीस आणि वीस नंबरची जी पंगत आहे ती आम्हाला अं, इथले जे ग्रामस्थ आहे त्यांनी आम्हाला सांगितले की बा एकोणीस आणि वीस नंबरच्या प- पंक्तीला तुम्ही वाढायचा कार्यक्रम करा आणि ती अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडला.
मी काळूराम भाऊ डोकरे. आमच्याकडे बागडी रस्ता म्हणून महिलांची एक आणि दोन नंबर पंगत वाढण्यास होती. एकाही मुलाला कोणाला सांगण्यात आलं नाही की बादली आणा का वाढायला घ्या. सर्व जे ते स्वतःहून जे ते वाढण्याचं काम करत होते. अतिशय सुंदर असं आठही दिवस काम केलेलं आहे सर्व तरुण वर्गाने. कुणालाही काही सांगायला लागलेलं नाही.
नमस्कार सगळ्यांना. पहिले आमच्या गावात पंढरीचा कार्यक्रम चालू आहे. त्या चालू कार्यक्रमासाठी आम्ही सर्वांनी गावात एकत्र येऊन सगळे मुसलमान बांधवांनी दर द- दहा दिवस दुकाने बंद ठेवली स्वतःहून. अं, की गावात एवढा मोठा चांगला कार्यक्रम होते, याला सहभागी होऊन आम्ही सगळे मुसलमान बांधव सगळे जे आहेत आम्ही एकत्र येऊन आमची दहा दिवस दुकानं बंद ठेवली. आणि तसेच आम्ही दररोज अ, जेवणासाठी अ, सहाशे ते सातशे लोकांना दररोज पंक्तीत वाढायला राहायचं. आमची एक नंबर एकोणीस आणि वीस नंबरची पंगत होती, तर दररोज आम्ही सहाशे ते सातशे लोकांना वाढत होतो. माणुसकी हा धर्म पहिला आम्ही जपतोय. आमचं गाव हे एकोप्याने चालतंय. मुस्लिम हिंदू सगळे एकत्र येऊन सगळे आम्ही कार्यक्रम करतोय. त्याचप्रमाणे जे आता हे कार्यक्रम सगळे होतात याला सहभागी आम्ही सगळे बंधू, सगळे मुस्लिम हिंदू बंधू सगळे एकत्र येऊन सगळे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करतोय.
अखंड हरिनाम सप्ताह सुवर्ण महोत्सव पारगाव पन्नासावा भैरवनाथ महाराजांच्या अष्टमीनिमित्त जो कार्यक्रम या गावामध्ये सप्ताह कमिटी आणि ग्रामस्थांनी जो आयोजित केला होता त्याची सुरुवात होऊन आज सांगता झाली आणि पहिल्या दिवसापासून तर आत्ता काल्याचं कीर्तन होऊन जेवण होईपर्यंत अगदी गुण्या गोविंदाने संपूर्ण गाव त्यामध्ये सहभागी झाला होता आणि परिसरातील सर्व सद्भक्तांनी कार्यक्रमाचा आनंद असा भरभरून लुटलेला आहे. पहिल्या दिवशी मिरवणुकीनं आपण पाहिलं असेल, पहिल्या दिवशी मिरवणुकीनं महिलांच्या सहभागाने कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि आज सुद्धा सकाळी म- महाराजांच्या मिरवणुकीमध्ये जी पालखीची मिरवणूक असते त्या पालखीच्या मिरवणुकीमध्ये हायस्कूलच्या मुलांनी जुने पारंपरिक व्यवसाय असेल किंवा आपण आपलं राहणीमान असेल याचे देखावे सादर करून एकदम मिरवणुकीला अशी सुशोभा आणली आणि संपूर्ण आठ दिवसाच्या नऊ दिवसाच्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण लोकांनी असं भरभरून असं सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम जास्तीत जास्त उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला आणि तो माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंतच्या परिसरात झालेल्या कार्यक्रमांमध्ये एकदम उंच लेवलचा कार्यक्रम झाला अशा प्रतिक्रिया अनेक लोकांकडून फोनद्वारे आम्हाला कळवण्यात आलेल्या आहेत आणि प्रत्यक्षदर्शी लोकांनी सुद्धा याच्यावर समाधान व्यक्त केलेले आहे. असेच कार्यक्रम या आपल्या परिसरामध्ये तिथून पुढे होत आणि आमच्या गावची जी या कार्यक्रमाच्या निमित्ताने जी एकता निर्माण झालेली आहे अशीच एकता येथून पुढे प्रत्येक गोष्टीमध्ये, सामाजिक असेल, राजकीय असेल, सर्वच गोष्टीमध्ये लोकांना, धार्मिक असेल, या सर्व गोष्टींमध्ये लोकांना अशीच सद्भावना भैरवनाथांनी द्यावी, परमेश्वरांनी द्यावी अशी सद्भावना व्यक्त करतो आणि थांबतो.
अखंड हरिनाम सप्ताह सुवर्ण महोत्सव भक्त पंढरी पाच तारखेपासून चालू झाली. आज तेरा तारखेला काल्याच्या कीर्तनात त्याची सांगता झाली. आम्ही धरलेल्या नियोजनाप्रमाणे साधारणतः पहिल्या दिवशी सहा हजार लोकांनी जेवण केलं आणि रात्री आमच्या जेवणाचा जो उच्चांक आमच्या मानस होता सप्ताह कमिटीचा तो पूर्ण झाला. रात्री दहा हजार लोकांनी जेवण केलं आणि साधारणतः एक एक पाऊण तासामध्ये आम्ही सर्व दहा हजार लोकांना जेवण घालू शकलो. या सप्ताह कमिटीला या सर्व नियोजनामध्ये यश आलेलं आहे आणि चांगल्या मोठ्या दिमाखात अखंड हरिनाम सप्ताहाचा आज या ठिकाणी सांगता झालेली आहे. सर्व ग्रामस्थांचं व सर्व भाविकांचं मी सप्ताह कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो, सर स्वागत करतो. धन्यवाद.
आज आपल्या श्री क्षेत्र पारगाव तर्फे आळे या ठिकाणी श्री काल भैरवनाथ महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने भक्ती पंढरी हा भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. श्री हरिभक्तपरायण गुरुवर्य पांडुरंग महाराज गिरी यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. पन्नास वर्षापूर्वी सुरू झालेला हा सप्ताह आणि आज याचं भव्य दिव्य असं स्वरूप पाहिल्याच्या नंतर निश्चितपणे मला मनाला आनंद होतो आणि पारगावकर ग्रामस्थांना खऱ्या अर्थानं द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. या गावचे सुपुत्र पंचायत समितीचे माजी उपसभापती शिवाजीराव चव्हाण असतील, संभा शेठ असतील, त्याचबरोबर प्रकाश शेठ चव्हाण असतील, प्रशांतजी तट्टू असतील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सर्व ग्रामस्थांना विश्वासामध्ये आणि बरोबर बरोबरीने घेऊन या भव्यदिव्य अशा सोहळ्याचे या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं इथली मग पार्किंगची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, कीर्तनासाठी मंडपाची व्यवस्था असेल, साऊंड सिस्टीम असेल, बैठक व्यवस्था असेल, या सगळ्या अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी राबवलेले आहे. खरं तर मला असं वाटतं आपल्या केवळ जुन्नर तालुक्यामध्ये नाही तर पुणे, नगर, नाशिक या तीन चार जिल्ह्यांच्या मध्ये आदर्श घ्यावा अशा प्रकारचा एक दैदिप्यमान कार्यक्रम पारगावकर ग्रामस्थांनी या ठिकाणी घडवून आणलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं पारगावकर ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व भाविकांसाठी एक श्रवणाची मोठी पर्वणी त्यांनी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दलही पारगावकरांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्याही कालावधीमध्ये असेच कार्यक्रम या गावामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये घडावेत यासाठी पारगावकरांनी त्या गावांना मार्गदर्शन करावं. त्यांच्या मार्गदर्शनामधून याहीपेक्षा भव्य दिव्य असे कार्यक्रम पुढच्या कालावधीमध्ये व्हावेत एवढी एक अपेक्षा पारगावकरांना त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी माझ्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं या कार्यक्रमाला मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून.
तारखेपासून चालू असलेला आहे पन्नासावा अखंड हरिनाम सप्ताह सुवर्ण महोत्सवी वर्ष अतिशय थाटामाटात या ठिकाणी आज काल्याच्या कीर्तनाने या ठिकाणी आज सांगता झाली. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. सर्व गावच्या एकजुटीचं खरं पाहिलं तर अतिशय देखणं असं स्वरूप या कार्यक्रमाला आलं. एकाच वेळेस पाच ते सात हजार लोक जेवायला बसायची आणि पाच ते सात मिनिटात पंगत वाढून व्हायची. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. पंचक्रोशीतून अनेक लोकांनी या ठिकाणी, भाविकांनी या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. खरं तर या सर्व भाविक लोकांचं किंवा ज्यांचे ज्यांची कीर्तन सेवा झाली त्या सर्वांचं आणि समस्त ग्रामस्थ पारगाव पारगावमधील सर्व तरुण का कार्यकर्त्यांचं या ठिकाणी सर्वांचा आभार मानतो आणि कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला असं या ठिकाणी सांगतो.